Ira Khan आणि nupur shikhare म्हणजेच बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खानची लाडकी लेक आयरा आणि जावई nupur shikhare. सध्या ही जोडी प्रचंड चर्चेत आहे. तर सध्या चर्चा आहे ती दोघांच्याही पुन्हा एकदा होणाऱ्या लग्नाची. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नोंदणी पद्धतीने लग्न केल्यानंतर आता या दोघांचाही शाही लग्न सोहळा पार पडणार आहे. आजपासून आयरा आणि नुपूरच्या या शाही लग्नविधींना सुरुवात झाली आहे. दरम्यान दोनच दिवसांपूर्वी खान आणि शिखरे कुटुंबीय राजस्थानसाठी रवाना देखील झालेत. उदयपूरमधील एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आयरा आणि नुपूरचा हा लग्न सोहळा पार पडणार आहे. दरम्यान सध्या आयरा आणि नुपूरच्या लग्नाची पत्रिका सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होते. दरम्यान आयरा आणि नुपूरचं लग्न जितकं हटके आहे तितकीच हटके त्यांची लग्नाची पत्रिका सुद्धा आहे. या वेडिंग कार्डच्या सुरुवातीला I and N असं लिहिलेलं दिसतंय, तर आतमध्ये सात ते दहा जानेवारी दरम्यान होणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांची माहिती दिली आहे. Welcome डिनरनं त्यांच्या लग्नविधींना सुरुवात झाली आहे. आज आठ जानेवारीला आयरा आणि नुपूरचा मेहंदी सोहळा पार पडतोय, तर नऊ जानेवारीला संगीत कार्यक्रम आणि त्यानंतर शाही लग्न असे कार्यक्रम आयोजित आहेत. तर लग्नानंतर मुंबईत जंगी रिसेप्शन पार्टी सुद्धा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटरमध्ये आयरा आणि नुपूरचं जंगी वेडिंग रिसेप्शन होणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान या सोहळ्याला मराठमोळी अभिनेत्री मिथिला पालकर आणि सिद्धार्थ मेनन यांनी देखील हजेरी लावली. आयरा आणि नुपूरचे ते अगदी जवळचे मित्र आहेत. दरम्यान तुम्हाला माहितीच असेल, आयराचा पती nupur shikhare हा सेलिब्रिटी फिटनेस ट्रेनर आहे. तर बऱ्याच लोकप्रिय सेलिब्रिटींना त्यानं ट्रेनिंग सुद्धा दिलंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.